नेरळचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य केतन सुभाष पोद्दार आयोजित कबड्डीचा रणसंग्राम शनिवार दिनांक दोन मार्च आणि रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी मैदान येथे. प्रमुख अतिथी युवा सेनेचे सचिव वरुणजी सरदेसाई. सरकार हे धनगर आरक्षणाबाबत चालढकल करत असून हे सरकार धनगर समाजाची फसवणूक करीत असल्याचा आरोप धनगर समाजाच्या नेत्यांनी केलाय. धनगर आरक्षणासाठी महाड येथील चवदार तळे ते आझाद मैदान असा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये धनगर समाजाच्या नेत्यांनी सरकारला लक्ष्य केलंय. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि धनगर समाजाचे शिष्टमंडळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीत धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर समाधानकारक आश्वासन समाजाला मिळाले नाही. सरकारने एक प्रकारे धनगर समाजाची फसवणूक केली असल्याचा आरोप आमदार प्रकाश शेंडगे यांनी केलाय.
धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा शब्द देवेंद्र फडणवीस सरकारनं या निवडणुकीच्या आधी बारामती येथे उपोषण सोडताना दिला होता आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असा शब्द दिला, परंतु आता त्यांची सर्व टर्म संपत आलेली आहे, सगळ्या कॅबिनेट संपलेले आहेत, तरीसुद्धा धनगर समाजाचा निर्णय ह्या सरकारने घेत केलेला नाही. अशा प्रकारे या समाजाची घोर फसवणूक किंवा या समाजाच्या पाठीत खम खंजीर खुपसण्याचं पाप या सरकारने केलेले आहे. त्याच्या निषेधार्थ गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली अखेरचा लढा हा समाज करत आहे आणि आज चौदा तळे बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आज इथून हा लढा सुरू होत आहे आणि आता हा आझाद मैदानमध्ये एक तारखेला थडकून त्या ठिकाणी जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत हा लढा संपणार नाही. तिथून एकही धनगराचा बच्चा उठणार नाही. हा एक तर आम्ही सर्टिफिकेट घेऊ, नाहीतर या सरकारची तेरावी तिरडी आम्ही आझाद मैदानमध्येच बांधू असा ठाम निश्चय करून तमाम महाराष्ट्रात धनगर समाज आझाद मैदानाला एक तारखेला या सरकारच्या विरुद्ध आम्ही आम्ही गोळा होणार आहे आणि सरकारचा निषेध करून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
सरकार धनगर समाजाच्या आरक्षणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने महाडच्या चवदार तळे येथून मुंबई आझाद मैदान येथे पायी चालत धनगर समाजाने मोर्चा काढलाय. या मोर्चात मोठ्या संख्येने समाजबांधव आपल्या मेंढ्या, बकरी, घोडे, लहान मुले आणि महिलांसह सहभागी झाले होते. या मोर्चात धनगर समाजाचे नेते मंत्री महादेव जानकर, राम शिंदे, आमदार गणपत देशमुख, दत्तामामा भरणे, माजी आमदार अण्णासाहेब डांगे, प्रकाश शेंडगे, रामहरी रुपणावर, रमेश शेंडगे, नारायण पाटील आदींसह अनेक मंडळी उपस्थित होते.
अधिवेशन चाललं, पण त्यावेळेस सुद्धा धनगर आरक्षण, महाराष्ट्राचा आरक्षणाचा मुद्दा मी मांडलेला आहे. त्याची टी व्हिडिओ क्लिप पण अवेलेबल आहे राज्यसभा टी व्हीवर. तर हे सातत्याने पाठ.
गेल्या सात महिन्यापासून अतिशय शांततेच्या मार्गाने सुरू आहे.
आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळं या ठिकाणी आम्ही सर्व धनगर समाजाचे नेते माननीय अण्णासाहेब डांगे असतील, डॉक्टर विकासजी महात्मे असतील, माननीय प्रकाश अण्णा शेंडगे असतील, माननीय आनंदकुमार पाटील असतील, धनगर समाजाचे सगळे नेते, सगळे आमदार, सगळे मंत्री यांचं एकमत झालेलं आहे. आणि या आरक्षणावरती येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये सर्व नेते मंडळी यामध्ये सामील होणार आहे.
रायगड माझासाठी सिद्धांत कारेकर, महाड.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.